सामाजिक कार्यकर्त्या सौ सुनीता डावकोरे यांना पुरोगामी विचाराचे एकमतच्या चौतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त कृतज्ञता सन्मान सोहळा देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. कंधार तालुक्यातील पेठवडज येथे रहिवासी तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ सुनीता अशोकराव डावकोरे यांनी बालाजी फिल्डवेल सोसायटीच्या माध्यमातून पेडवजसह परिसरामध्ये विविध समाज उपयोगी विकास कामे करून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देत एक अभिनव उपक्रम राबवल्यामुळे सुनीता डावकोरे या सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या समाजसेविका म्हणून सर्वसामान्यांच्या हृदयात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. याच कार्याची दखल म्हणून पुरोगामी विचाराचे एकमत यांनी त्यांची दखल घेतली आहे. माननीय शहाजी उमाप विशेष पोलीस उपमहानिरीक्षक, राहुल कर्डिले जिल्हाधिकारी नांदेड, अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, डॉक्टर सुरेश सावंत साहित्यिक, सौ सविता कंडेवाड उद्योजक मंगेश देशपांडे विभागीय संपादक दैनिक एकमतचे यांच्या उपस्थितीत सन्मान देण्यात आला.
जिल्हा परिषद हायस्कूल शाळेत सेवक हे पद रिक्त असल्यामुळे शाळेतील साफसफाई करणे हे गुरुजनांना करावे लागत असल्यामुळे आपण स्वतः स्वखर्चातून शाळेस एक सेवक देण्याचे काम डावकोरे यांनी केले आहे. गावाच्या विकासाबरोबरच गरजवंतांच्या मदतीसाठी सतत धावून येणाऱ्या सुनीता दिदींनी अनेकांना मदत केली आहे. त्यांचा सन्मान आज आम्ही करत आहोत. जय जोशी मुखेड. जय जोशी मुखेड. भारतात विसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकात संगणक.